श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस. सकाळी लवकर आरू ऋदू उठून त्यांना उठण्याने आंघोळ घातली. आरू तर जोकरसारखा दिसत होता. ऋदू आंघोळ करताना खूप नाटकी करतो. दिवाळी सण जरी असला तर आपल्या बायकांना कुठले आले विश्रांती, उलट कामाचा खूप ताण असतो. जेवण, धुणं पाणी, त्यात ॲड होतं फराळ करायचा भार, जीव अगदी दमून जातो. दिवाळीत सर्वांना सुट्टी असते, पण घरच्या बाईला सुट्टी कधीच नसते. त्यात दिवाळीत माझं टेलरिंगचं काम हा आणि लोड डोक्यावर असतोच. सर्वांना अर्जंट ब्लाऊज पाहिजे असतात. हे सगळं आवरून देवाला हार आणि तोरण करून घेतलं. आरू ऋदू फटाकडे उडवण्यात व्यस्त होते. संध्याकाळी आरूला मुंबईच्या वर्षा आत्तूकडून दिवाळीसाठी नवीन कपडे आले. मग आरू तर भलताच खुश झाला. त्यांना आज मसाले भात खाऊ वाटला होता म्हणून ते स्वतःच म्हणाले, तुला सगळं चिरून देतो, तू रांगोळी काढ. बाबा मला मदत करत आहेत पाहून आरूसुद्धा रांगोळी काढण्यात मला मदत करू लागला. शेवटी आपण कसे वागतो ते संस्कार मुलांवर होतात. मी काय प्रोफेशनल रांगोळी काढत नाही, पण जमते तेवढी साधी. तुम्हाला कशी वाटली हे सांगा बरं का. मग घरी टेबल नसल्यामुळे मी मशीनलाच टेबल बनवलं आणि त्यावर असं फराळाचं सामान ठेवलं. तेवढंच आपलं साधं सोपं. आणि यात गोष्ट अशी घडली की सगळ्यांनी तयारी केली, पण असा मुसळधार पाऊस सुरू झाला की सगळ्यांची रांगोळी पावसाने धुवून गेली. खरंच खूप वाईट वाटलं. माझी रांगोळी वर पत्रा असल्यामुळे वाचली, पण पावसामुळे सगळ्यांचाच हिरोमोड झाला. असो, निसर्गापुढे कधी कोणाचं काहीच चालत नाही. तर माझ्या घरी असं झालं लक्ष्मीपूजन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.